मोठ्या संख्येने जे मतदार आहेत ते बाहेर पडलेले आहेत. आपण आता बारामती लोकसभा मतदारसंघातील खडकवासला मतदारसंघामध्ये आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहेत ते मतदार हे मतदानासाठी आल्याचं आपल्याला दिसून येते. आज सकाळी बारामती लोकसभेच्या उमेदवार जे आहेत सुप्रिया सुळे त्यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री ajitpawar, त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार ज्या की उमेदवार सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावला आणि मोठ्या संख्येने सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि बहुसंख्य मतदार जे आहे सकाळी 7 वाजल्यापासूनच त्यांनी मतदानासाठी रांगाच रांगा लावल्याचं दिसून येतंय. आज सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान पार पडणार आहे आणि पाहतो की मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहे मतदार दाखल झालेले आहेत. जवळपास आपण बघतो की महाराष्ट्रातील जवळपास 11 मतदारसंघांमध्ये आज निवडणुकीचं मतदान पार पडणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, त्याचबरोबर सांगली लोकसभा मतदारसंघ असेल, त्याचबरोबर धाराशिव लोकसभा मतदारसंघ असेल, सोलापूर लोकसभा मतदारसंघ आहे, रायगड लोकसभा मतदारसंघ आहे. सर्वच मतदारसंघामध्ये आज मतदान पार पडणार आहे आणि बहुसंख्य मतदारांमध्ये आज मतदानासाठी मोठा उत्साह दिसून येतोय. कारण आपण पहिल्या 2 टप्प्यांमध्ये बघितलं होतं की मतदानाची जी टक्केवारी होती ती कुठेतरी घसरल्याचं दिसून आलं होतं, परंतु आज सकाळपासून जो मतदारांचा जो उत्साह आहे तो आपल्याला दिसून येतोय. आज सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान पार पडणार आहे. आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून मतदारांना आव्हान करतोय की हा लोकशाहीचा उत्सव आहे, आपलं मतदानाचा हक्क प्रत्येक नागरिकांनी बजावा असं आवाहन जे आहे आम्ही TOP NEWS MARATHIच्या माध्यमातून करतोय. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुष एरोडेकरसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये.
पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.